नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या दोघांना हिंजवडी पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून तीन कोटी सत्तावीस लाख साठ हजार रुपये बाजारमूल्य किंमत असलेली तीन किलोपेक्षा अधिक वजनाची व्हेल माशाची उलटी पोलिसांनी जप्त केली आहे. रत्नागिरीवरून काही तस्कर पुण्याच्या बावधन परिसरात व्हेल माशाची उलटी विक्रीस घेऊन आले असल्याची गुप्त माहिती हिंजवडी पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने वनरक्षक सारिका दराडे यांच्या पक्षसमक्ष आरोपी किशोर यशवंत डांगे आणि संदीप शिवराम कासार या दोघांना वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत हिंजवडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दरम्यान सुगंधी अत्तरमध्ये या उलटीचा वापर करण्यात येणार होता की पुढं ती उलटी कोणास विकणार होते याचा तपास हिंजवडी पोलीस करतायत.
दिनांक बावीस जून रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास हिंजवडी पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे पी एस आय कांदे यांना माहिती मिळाली की बावधन येथे रा हॉटेल रानवारा या एरियामध्ये दोन इसम हे एका चारचाकी वाहनामध्ये वेलमाशाची उलटीचा घेऊन त्याची तस्करी करत आहे. त्या अनुषंगाने वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन रानवारा हॉटेल या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. सदर वाहन त्या ठिकाणी संशयित वाहन आल्यानंतर त्याची तपासणी केली असता त्याच्यामध्ये साधारणतः तीन किलो दोनशे ग्राम वजनाच्या वेल माशाची उलटी आढळून आली. याची किंमत बाजारभावाची किंमत ही तीन कोटी सत्तावीस लाख साठ हजार रुपये होती. सदर जे वेल माशाची उलटी आहे ही ताब्यात घेऊन त्याच्यामध्ये हिंजवडी पोलीस पोलीस स्टेशन येथे सातशे चौऱ्याऐंशी ओबी दोन हजार चोवीस याच्या अंतर्गत वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर याचं कलम एकोणचाळीस व चौवेचाळीस भादवी कलम चौतीस याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये यातील आरोपी नामे किशोर यशवंत डांगे, संदीप शिवराम कासार या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. दोघेही राहणार मालगुंड, तालुका जिल्हा रत्नागिरी येथील इसम आहेत.
ते उलटी कुठून आणली होती आणि याचा वापर कशासाठी करणार होते, या संदर्भात काय माहिती समोर आली?
प्राथमिकदृष्ट्या सदर उलटी ही रत्नागिरीवरून आणण्यात आलेली आहे आणि याचा मुख्यतः वापर हे परफ्यूममध्ये सुगंधी द्रव्य म्हणून वापर केला जातो असल्याची माहिती आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.